काँग्रेसकडून डॉक्टर आंबेडकरांचा वापर केवळ मतांसाठी, भाजप प्रदेशाध्यक्ष विजयेंद्र यांचा आरोप. निपाणीत डॉ आंबेडकर शताब्दी महोत्सव उत्साहात संपन्न. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे निपाणीला आलेला दिवस हा ऐतिहासिक क्षण असून या गोष्टीची दखल दलित विरोधी काँग्रेस सरकारने घेतलेली नाही. पण जोल्ले दाम्पत्याने हा कार्यक्रम करून डॉक्टर आंबेडकरांचा सन्मान केलेला आहे. देशामध्ये साठ ते सत्तर वर्ष काँग्रेसने सत्ता भोगले, पण डॉक्टर आंबेडकरांचा सन्मान केलेला नाही. डॉक्टर आंबेडकरांचा सन्मान खऱ्या अर्थाने भाजपने केलेला आहे. काँग्रेसवाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वापर फक्त मतांसाठी करतात, असा आरोप कर्नाटक भाजप प्रदेशाध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनी केला. ते म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निपाणीला भेटीच्या शंभर वर्ष पूर्ण पदस्पर्श महोत्सव कार्यक्रमात बोलत होते. प्रारंभी अभिजित कोसंबी आणि कपिल कांबळे यांनी बौद्ध वंदना गाऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. पुढे बोलताना विजयेंद्र म्हणाले, काँग्रेस सरकारने गॅरंटी योजनेसाठी वापरण्यात आलेला पैसा हा दलितांच्यासाठी खर्च करणे अपेक्षित होतं, पण हा पैसा गॅरंटीच्या योजनेसाठी वापरत असून हा दलितांच्या वरती झालेला अन्याय आहे. काँग्रेस सरकार हे दलित विरोधी असून त्यांनी डॉक्टर आंबेडकरांचा कधीही सन्मान केले नसल्याचे सांगितले.
ಈ ಜಾತಿ ಸಮೀಕ್ಷೆ ಮಾಡಿದಿರಲ್ಲ, ಅದರಲ್ಲಿ ಮುಸಲ್ಮಾನರ ನಂಬರ್ ಒನ್ ತೋರಿಸಿದಿರಲ್ಲ, ದಲಿತರ ಪಾಡೇನು? ದಲಿತರು ಎರಡ, ಮೂರ, ನಾಲ್ಕ, ಐದ, ಯಾವ ಸೀನಿಯಾರಿಟಿಯನ್ನ ಕೊಡ್ತೀರಾ? ಉತ್ತರ ಕೊಡಿ. ಎರಡನೇದು, ಮೂವತ್ತಾರು ಸಾವಿರ ಕೋಟಿ ದಲಿತರ ಹಣವನ್ನ ಕಳೆದ ಎರಡು ಬಡ್ಜೆಟ್ ಅಲ್ಲಿ ನುಂಗಿದಿರಲ್ಲ, ಮೂವತ್ತೆಂಟು, ಅದನ್ನ ಯಾವಾಗ ವಾಪಸ್ಸು ದಲಿತರಿಗೆ ಕೊಡ್ತೀರಾ? ನನ್ನ ಎರಡನೇ ಪ್ರಶ್ನೆ. ಮೂರನೇ ಪ್ರಶ್ನೆ, ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲೇ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಆರ್ನೂರು, ನನ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆರ್ನೂರು ಅಡಿ ಎತ್ತರದ ಪ್ರತಿಮೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂದ್ರಲ್ಲ, ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಆರಡಿ ಮೂರಡಿ ಜಾಗ ದೆಹಲಿಯಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ? ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಉತ್ತರ ಕೊಡಿ. ಆಮೇಲೆ ವೀರ ಸಾವರ್ಕರ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ಗೆ ಸೋಲಿಗೆ ಕಾರಣ ಅಂತ ಇವತ್ತು ಪತ್ರಿಕೆಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದಿರಲ್ಲ, ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರೇ, ನಿಮ್ ಕುಟುಂಬದವ್ರು ಯಾರು ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ಕಂಡಿಡಿದಿದ್ರು? ಯಾರು ಸಮೀಕ್ಷೆ ಮಾಡಿದವ್ರು ನಿಮ್ ಕುಟುಂಬದವರು? ಇದಕ್ಕೆ ಉತ್ತರ ಕೊಡಿ. ನಿಮ್ಮ ಗಾ ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ, ನೆಹರು, ರಾಜೀವ್ ಗಾಂಧಿ ಮೂರು ಭಾರತ ರತ್ನಗಳನ್ನ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಾ. ನಾನು ಸರಿ ಇದ್ರೆ ಮೂರು ಭಾರತ ರತ್ನ. ಅಂಬೇಡ್ಕರ್ನ ದೇವರು ನಮ್ಮ ಮನೆ ದೇವರು ಅಂತೀರಲ್ಲ, ಒಂದು ಒಂದೇ ಒಂದು ಕೊಡ್ಲಿಲ್ಲಲ್ಲ, ಯಾಕೆ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ. ಇಷ್ಟು ನನ್ನ ಪ್ರಶ್ನೆ ಅಷ್ಟೇ, ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಅವರು ಈ ಪುಣ್ಯ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದ್ರ ಮುಖಾಂತರ ಏನು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು ಟೋಪಿ ಒಂದು ಹಾಕಿಲ್ಲ ಅಷ್ಟೇ, ಅವರ ದಲಿತರನ್ನ ಯಾವತ್ತೋ ಬಿಟ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಮುಸಲ್ಮಾನರು ವೋಟ್ ಬಿಟ್ರೆ ಬೇರೆ ಯಾರ್ದು ಬೇಡ ಅಂತ ತೀರ್ಮಾನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಎಚ್ಚರಿಕೆ ಇರಲಿ. ತಪ್ಪೆಜ್ಜೆ ಇಟ್ರೆ ಯಾವ ರೀತಿ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅನ್ನ ಸೋಲಿಸಿದ್ರು ಅದೇ ರೀತಿ ದಲಿತರನ್ನು ಕೂಡ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಮುಗಿಸ್ತಾರೆ ಅನ್ನೋ ಮಾತನ್ನ ಹೇಳಿ.
विरोधी पक्षनेते आर अशोक म्हणाले, काँग्रेस सरकार हे दलित विरोधी सरकार असून त्यांनी कधीही एस सी एस टी समाजाचा विचार केलेला नाही. त्यांना केवळ मुस्लिम मते महत्त्वाचे असून काँग्रेस सरकारने डॉक्टर आंबेडकरांना भारतरत्न देण्यासही विलंब केला आहे. डॉक्टर आंबेडकरांचा सन्मान खऱ्या अर्थाने भाजप पक्षाने केले असल्याचे सांगितले.
ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವ್ರಿಗೆ ಓಟ್ ಬೇಕಾದಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ನೆನಪಾಗ್ತಾರೆ. ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಗೌರವ ಕೊಡುವಂತ ಪ್ರಸಂಗ ಬಂದಾಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು ತಿರಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ಗೆ ಜೀವಿತ ಕಾಲದಲ್ಲಿ ಭಾರತ ರತ್ನ ಕೊಡಲಿಲ್ಲ.
याप्रसंगी निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या, निपाणीमध्ये होत असलेला कार्यक्रम हा इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांना लिहून ठेवण्यासारखा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळेच मी खऱ्या अर्थाने निपाणी मतदारसंघाची तीन वेळा आमदार आणि कर्नाटक राज्याची दोन वेळा मंत्री होण्याचे जे सौभाग्य मला मिळालेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळेच मिळालेले आहे. यासाठी भाजप सरकारकडून सवनीती डोंगरामध्ये दहा एकर जागा घेऊन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक, घोड्यावर बसलेला पुतळा, शालेय मुलांना हॉस्टेल, विपश्यना केंद्र, बौद्ध स्तूप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्राचे म्युझियम या गोष्टीसाठी सरकारकडून एक कोटी तीस लाख आमदार फंडातून एक कोटी आणि जोल्ले उद्योग समूहाच्या माध्यमातून एक कोटी असा तीन कोटी तीस लाख रुपये खर्च करून येथे हे स्मारक जगभरातील लोक पाहण्यासारखे करण्यात येणार असल्याचे सांगितले.
व धनिकांची दासी बनलेली आहे. काँग्रेस ಇದು ಶ್ರೀಮಂತರ ಪಾರ್ಟಿ ಆಗಿದೆ. ಇದು ಇಲ್ಲಿ ಬಡವರಿಗೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ನ್ಯಾಯ ಇಲ್ಲ. काँग्रेसकडून गरिबांचे कल्याण केव्हाच होणार नाही म्हणून बाबासाहेबांनी त्या दिवशी म्हटलं होतं. ಕಾಂಗ್ರೆಸ್ನಿಂದ ಬಡವರಿಗೆ ಯಾವತ್ತೂ ನ್ಯಾಯ ಸಿಗೋದಿಲ್ಲ, ದೀನ ದಲಿತರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗೋದಿಲ್ಲ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬರು ಈ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ರು. जोपर्यंत गांधी जिवंत आहेत तोपर्यंत देशाचा भल होणार नाही. ಯಾವಲ್ಲಿಗೆ ಗಾಂಧೀಜಿ ಅವರು ಜೀವಂತವಾಗಿದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಜೀವಂತವಾಗಿದೆ, ಅಲ್ಲಿ ತನಕ ದೇಶದ ಉದ್ಧಾರ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ರು ಹೇಳಿದ್ರು. राजकारणात बुवाबाजी इतर बोकाळली आहे की त्यातूनही सुटका करून घेणे बऱ्याच विचारवंतांना देखील कठीण झालेलं आहे. ಯಾಕಂದ್ರ ಇಂಥ ವಿಚಾರವಾದಿಗಳು ಕಾಂಗ್ರೆಸ್ನೊಳಗಿದಾರಲ್ಲ, ते ಅವರಿಂದ ಹೊರಗೆ ಬರೋದಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗೋದಿಲ್ಲ, ನಮ್ಮ ದೇಶದ ಉದ್ಧಾರ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅಂತಕ್ಕಂಥ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ झटते असे गांधी कठीण झालेले आहे, गरिबांसाठी काँग्रेस झटते असं गांधी जरी म्हणत असेल तर त्यांच्या बोलण्यात व करण्यात पूर्व आणि पश्चिम इतके अंतर आहे. काँग्रेसमध्ये धनिकांना व भांडवलदारांना भरणा असल्यामुळे शेतकरी मजदूरांचे प्रश्न ते जिव्हाळ्याने सोडवतील असे म्हणणे वस्तुस्थितीला धरून नाही आहे. काँग्रेसवर विश्वास ठेवणे म्हणजे शेळ्या मेंढ्यांच्या कळपाने लांडग्यावर विश्वास ठेवणं इतके हास्यास्पद आहे.
या कार्यक्रम प्रसंगी विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास एन रविकुमार, माजी खासदार राणासाहेब जोल्ले, एन रमेश, पी राजू, दुर्योधन आयवळे, निखिल कत्ती, विवेकराव पाटील, संजय पाटील, हनुमंत निरानी, माजी खासदार मंगला अंगडी, नगराध्यक्ष सोनल कोटडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, डॉक्टर जसराज गिरे यांच्यासह राज्यातील विविध पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.